संस्थेच्या सोमध्ये काही सरकारांचा शोध देऊन त्यांच्याकडं महत्त्वाच्या फदांची जबाबदारी द्यावी अशा भागाची चर्चा आम्ही लोकांनी बसून एकत्र केली आणि त्यामधून या वेळेस पदाधिकाऱ्यांच्यामध्ये शिवदैवी आणि शिव देशमुख यांच्या खिराव ही जबाबदारी टाकली आणि त्याचा हेतू हा होता शासना मदे जा आवशे बदिल करण जी भूमिका गरे जी त रसे में कसे जाता ई अनुभव जा आहे असां लोकनि था जवाबदारी था शनिक न कंदी स्वरूपा अधिकार कल्पना ही हे स्वीकारण्याच्यामुळं स्थानिक पातळीचे छोटे छोटे प्रश्न हे स्थानिक पातळी सुटू लागले आणि त्यामध्ये ज्या तक्रारी येत असेल त्या तक्रारी दिवसेंदिवस अत्यंत कमी राहायला रयतसेवक हा आपला अत्यंत महत्त्वाचा घटक आहे रयत रयतसेवक आणि कार्यकर्ता हा संस्थेचा खऱ्या अर्थाने ठेवा आहे आणि या सगळ्यांच्यामध्ये एक प्रकारचं सामंजस्य सामाधान हे कसं राहील याची काळजी घेण्याची आवश्यकता होती एक कारण असा होता की संस्थेच्या मुख्य कार्यालय त्याच्यामध्ये लोकांची सहकार्यांची गर्दी असायची आणि ती व्यावसायिक गर्दी कुठल्या ना कुठल्या ट्रान्सफरच्या संबंधी संदर्भात आग्रह धरणाऱ्या आपल्या सरकारांची होती त्याच्यामध्ये काही धरणंचा गोदल श्री देवी यांच्या सगळ्या सरकारांनी सुचवले त्याच्याविधा चर्चा झाली सुरुवातीला काही नाराजी झाली पण त्याच्यानंतरच्या काळात पुन्हा पुन्हा डिस्कस करून त्याचे मार्ग निघाले आणि मी आपल्याला सांगू इच्छितो संस्थेचा अध्यक्ष म्हणून माझ्याकडे सुद्धा

यांच्यामध्ये झाली आहे आणि त्याचाच हा परिणाम आहे आणि त्यामुळे एकंदर फटाचं नाव आहे सुधारणा ही दिवसेंदिवस दिसते याचा मला स्वतःला आनंद आहे आता काही नवीन दृष्टी स्वीकारल्या पाहिजेत आणि त्या दृष्टीने आत्ताच या ठिकाणी आपल्या सर्गटकांनी काही गोष्टी सांगितल्या एक विचार आम्ही हा आहे आणि त्याची चर्चा या पुढे झाली होती आज जागा म्हणजे आई हा शब्द फोरी जो शब्द हलेसिंग इंसीडेंट हेडेंट शिक्षण क्षेत्र असां त शेकी क्षेत्र असीं उद्योगा क्षेत्र असीं आरोगर क्षेत्र मज़े कोन क्षेत्र जॻह मज़े की जा ए आई पचंड प्रिया करू श किथे नोम जेके पद्धी कई तव्हां हुई सघो वापर ग़ैरवाष्परमसा फारे ऐं सुधा लेट देसी गरज आहे मध्यतरी माना असां त की ऑक्सफड यूनिवर्सिटी सुशो साधो करार कला कंहिंखे भतिधी सातारा येऊन गेले आणि काही गोष्टी ए आयच्या संदर्भात या ठिकाणी शिक्षण देण्याची सुविधा कशी देता येईल या यासंबंधीची काळजी आपण घेतली पण थोडंसं आपण मागं फोडलेलं आज त्या ए आयच्या क्षेत्रामध्ये लहान महाराष्ट्रातल्या अनेक विद्यापीठांनी चांगल्या प्रकारचं काम केलं आहे आपल्या क्षेत्रामध्ये सुद्धा लक्ष द्यावं लागेल ए आय हे शेतीच्या क्षेत्रामध्ये परिवर्तन करू शकतं माझ्याकडे माझा वतीला ए आयची आम्ही मदत ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून घेतली आणि उष्णचं शीट हे महत्त्वाचं शीट त्या भागात आहे त्याची उत्साहता कशी वाढू शकेल त्याला पाणी कसं कमी लागेल त्याच्यातला सुखर पर्सेंटेज हा कसा वाढू शकेल असे तीन चार प्रश्न हे हातामध्ये घेतले आणि जवळभर एक हजार शेतकऱ्यांची निवड करून त्यामध्ये त्यांना मार्गदर्शन करण्याची भूमिका घेतली आणि त्यासाठी वहिलांना देवसेन सुरुवात केले प्रत्यक्ष फीक तयार केलं ते सीट दाखवलं आणि त्याची कारण विवासा हे सगळ्या शेतकऱ्यांना समजून सांगितली आणि त्याचा फायदा ही संख्या दिवसेंदिवस वाढते आणि शेतसुद्धा हे वाढते आणि हे एखाद्या संस्थेचा आपण करू शकलो आणि रेल्वेसारख्या अनेक शाखा आणि शेती या दोन गोष्टींची उसरा दोन तिथं आहे तिथं अशा संस्थेच्या कामाला जोर आपण देऊ शकलो तर माझी खात्री आहे की ही टेक्नॉलॉजी शेवटच्या शेतकऱ्यासाठी पोहोचवायला रेल्वे शिक्षण संस्था अत्यंत मनाची कामगिरी करू शकते